आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत सोलापूरची सुप्रसिद्ध jwarichi bhakri. ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण ज्वारीचं पीठ चाळून करून घेऊया. या प्रकारे आपण इथे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करून एका तव्यामध्ये गरम पाणी करून घेत आहे. या ठिकाणी आपण भाकरी बनवण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करत आहोत. पांढऱ्या तव्यापेक्षा लोखंडी तव्यामध्ये भाकरी छान होते म्हणून आपण इथे लोखंडी तव्याचा वापर करत आहोत. तव्यामध्ये आपण थोडंसं पाणी गरम करून घेतोय. आता आपण हे पाणी गरम झालेलं पाणी आता गरम झालेलं आहे, हे आता आपण पिठामध्ये घालून घेऊया. आपल्या पिठाला जर चिकटपणा कमी असेल तर या गरम पाण्यामुळे पीठ एकदम चिकट बनतं आणि आपली भाकरी छान बनतात. तुमचे पिठाला जर चिकटपणा असेल हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. या ठिकाणी थंड पाणी घालून आपण पीठ व्यवस्थित मळून घेतोय. पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर पीठ व्यवस्थित मळले नाही तर आपले भाकरी व्यवस्थित बनणार नाही. भाकरीच्या कडा हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पीठ पातळ होईल व आपले भाकरी व्यवस्थित बनणार नाही, त्या थापायलाही येणार नाही. तुम्ही पीठ जितकं व्यवस्थित मळाल तेवढं आपल्या भाकरी पातळही होतील आणि फुगतीलही व्यवस्थित. आता या पिठाचा आपण गोळा बनवून घेऊया. हा गोळा थोडा हाताने थापून घ्यायचा आहे. आता भाकरी बनवण्यासाठी एका पोळपाटावरती पीठ पसरवून घेऊया आणि आपली भाकरी थापून घेऊया. भाकरी आपल्या हाताला जर पीठ चिटकत असेल तर सुक्या पिठाचा मधून मधून वापर करायचा, जेणेकरून भाकरी आपल्या हाताला चिकटणार नाही आणि ती व्यवस्थित पसरली जाईल. तुम्ही बघू शकता आपली भाकरी किती गोल आणि सुंदर अशी बनलेली आहे. दाखव थोडं बडवलेलं. ही भाकरी आपण तव्यामध्ये घालून घेऊया आणि पाणी लावून घेऊया याला.
बघू शकता येथील पाणी सुकलेलं आहे. पाणी सुकल्यानंतर आपण आता भाकरी पलटी मारणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली भाकरी एकदम छान तयार झालेली आहे, फुगत आहे. अशा प्रकारची भाकरी जास्तीत जास्त सोलापूर साईडला बनवली जाते. तुम्ही या प्रकारे जर भाकरी बनवली तर तुमची भाकरी पातळ व फुगणारी अशी बनेल. तुम्ही बघू शकता आपली भाकरी भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकता आपली भाकरी किती मस्त टंब अशी फुगलेली आहे. प्रकारे आपली भाकरी तयार आहे. तुम्ही ही भाकरी पिठला, पातळ भाजी, दूध, शेंगदाण्याची चटणी, मिरचीचा ठेचा अशा सर्व प्रकारे कशासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता आपली झुणका भाकरी इथं एकदम मस्त अशी तयार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी सोलापूरची सुप्रसिद्ध अशी भाकरी जरूर ट्राय करा. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.